Rahaupdatenews.
ग्रामीण पोलिसांनी मोटरसायकल चोरटे मुद्देमालासह आरोपी केले गजाआड. 15 जुलै रोजी फिर्यादी दिनेश अर्जुन शिंदे, राहणार डोंदीगर, तालुका चाळीसगाव यांनी फिर्याद दिली की त्यांच्या राहत्या घरासमोर कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांची 45,000 रुपये किमतीची बजाज पल्सर कंपनीची मोटरसायकल चोरून नेली आहे. त्यावरून चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 187/2024, कलम 303(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासात अज्ञात आरोपीचा शोध घेत असताना आरोपीचा काही एक मागमूस नसताना चाळीसगाव ग्रामीण पोलिसांनी गुप्त माहिती काढून सदर गुन्ह्यातील मोटरसायकल चोरणारे संशयित आरोपींना पीर मुसा कादरी बाबा दर्गा परिसरातून शिताफीने सापळा रचून संशयित नामे रोहित आनंद म्हसदे, राहणार फुलेनगर, लेंडाणे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक, हल्ली मुकाम अवधूतवाडी, दिंडोरी रोड, पंचवटी, नाशिक, सलमान बशीर पठाण, राहणार वरखेडी, तालुका पाचोरा, हल्ली मुक्काम जहांगीर दरवाडी, चाळीसगाव यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणले. गुन्ह्याबाबत विचारपूस केली तर उडवा उडवीची उत्तरे त्यांनी दिली. सदर आरोपितांना दिनांक 8 सप्टेंबर 2024 रोजी अटक करून न्यायालयात हजर करून त्यांची पोलीस कस्टडी रिमांड घेतली व रिमांड मुदतीत सदर आरोपितांकडून 3,52,000 रुपये किमतीच्या सहा मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये एक बजाज प्लॅटिना व पाच हिरो होंडा स्प्लेंडर प्लस अशा मोटरसायकली आहेत. सदरच्या मोटरसायकली या आरोपींनी चाळीसगाव शहर परिसरातून चोरलेल्या असून त्यात चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे दोन गुन्हे उघडकीस आले आहेत. तसेच सदर अटक आरोपी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्या विरुद्ध नाशिक शहरातील पंचवटी पोलीस स्टेशन व अंबड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहेत. सदरची कामगिरी ही डॉक्टर महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव, श्रीमती कविता नेरकर, अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव परिमंडळ, अभयसिंह देशमुख, सहाय्यक पोलीस अधीक्षक चाळीसगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार, प्रवीण सपकाळे, गोवर्धन बोरसे, संदीप ईश्वर पाटील, शांताराम पवार, मनोज चव्हाण, पंकज निकम, सुनील पाटील, चेतन राजपूत, सर्व नेमणूक चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशन यांनी केली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांचे मार्गदर्शनाखाली प्रवीण सपकाळे हे करीत आहेत. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.